महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना अध्यक्ष सिद्धेश्वर मुंडे, सचिव मयूर कांबळे, उपाध्यक्ष मुकेश नामेवार यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील तहसील कार्यालयासमोर सरकारच्या जी आरची होळी करण्यात आली. संगणक परिचालकांवर अन्याय करणारा एकोणीस जून दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करून संगणक परिचालकांची नियुक्ती सुधारित आकृतीबंधानुसार ग्रामपंचायत स्तरावर कर्मचारी म्हणून करून किमान वेतन लागू करावे यासह विविध मागण्या घेत संगणक परिचालकांवर अन्याय करणाऱ्या शासन निर्णयाची होळी नांदेड जिल्ह्यातील हदगाव तहसील कार्यालयासमोर शासनाच्या जी आरची होळी करण्यात आली आहे. यावेळेस महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना हदगावच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना तहसीलदार मार्फत निवेदन देण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचे पदाधिकारी तथा संगणक परिचालक यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
गेल्या एकोणीस तारखेला ग्रामविकास विभागाने एक आमचा अन्यायकारक असा जी आर काढला. महाराष्ट्रामध्ये बावीस हजार संगणक परिचालक वेगवेगळ्या सुविधा ग्रामपंचायत स्तरावर देत असतात. त्या जी आरमध्ये असा उल्लेख आहे की ग्रामपंचायत स्तरावरून पंधराशे आणि जे काय पंचायत समिती स्तरावरून पंधराशे आहेत ते तीन हजार वाढ केली. पण कालांतराने याच्यामध्ये आम्ही गेल्या किती अकरा वर्षे झाले या कंपनीमध्ये काम करत आहोत. तर आमच्या डायरेक्ट त्यांनी दोन हजार अकराला आमची जॉईनिंग असताना त्यांनी आम्हाला डायरेक्ट दोन हजार सोळाची जॉईनिंग या जी आरमध्ये दाखवली, म्हणजे आमचा सेवाकाळ कमी केला. या या निषेधार्थ आम्ही आज महाराष्ट्रभर पूर्ण ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समिती स्तरावर आज त्या जी आरची निषेध, सरकारचा निषेध व जी आरचा निषेध म्हणून होळी करत आहोत.